हां.
आता तुम्ही सुरू केलं ना आज?
हो हो.
पण आपण सगळे बसणार नाही ना एका वेळेस.
हा, नाही, आता बसले तिथं, म्हणजे मंडपात जेवढी ठिकाणी आहेत बसण्याची व्यवस्था केली.
हा, पण काळजी घेतली पाहिजे हा सगळ्यांनी तब्येतीची.
हो ताई.
ही लढाई मोठी आहे.
हो ताई.
हा, त्याच्यामुळे तुम्ही कोणी अंगावर कृपा करून काढू नका. मी तर म्हणत होतो ते करू नका, पण आता तुम्ही बसलाय तर त्याचा आम्ही मान सन्मान करू.
हो.
पण सगळ्यांनी तब्येतीची प्लीज काळजी घ्या. हा,
हो ताई.
आणि कोण कोण बसलाय आता?
कुटुंब आणि गावकरी आहेत, महिला आहेत आणि पुरुष आहेत.
अच्छा, कुटुंब पण सगळं बसलंय. आणि परीक्षा आपली 12वी?
हो. आता तिची एक पेपर राहिलेला आहे, तिला संध्याकाळी मी पाठवतो घरी वैभवीला.
हा हा, वैभवीला, कारण काय आहे, तिची परीक्षा चालली ना, तिचा करिअरचा मोठा प्रश्न.
हो हो हो. ती
बिचारी कशी म्हणजे खरंच तिचा म्हणजे हिमतीची सलाम करते बाबा मी.
हां.
काय हिंमत आहे त्या पोरीमध्ये.
हा ताई.
हा,
हा ताई.
पण तुम्ही पण स्वतः काळजी घ्या. आता तुम्ही घरातले कर्ते पुरुष आहात.
हा ताई. हो ताई.
हा, त्याच्यामुळे प्लीज अंगावर तर बिलकुल काढायचं नाही सगळ्यांनी. आपण सगळे एकत्र लढू. माझी आज वन नेशन वन इलेक्शनची मीटिंग आहे दिल्लीला.
हो. हो.
त्या मीटिंगसाठी मी दिल्लीत आहे.
बर.
पण मी रोज तुमच्याशी बोलत जाईन किंवा तुम्ही मला, तुम्हाला रोज त्रास द्यायचा नाही तर एक माणूस द्या मला, तुम्हाला सगळं डिटेल सांगत बसेल काय करेल.
हो ताई.
आणि SP कडून मी रोज माहितीच घेतेच आहे, त्याचा पण पाठपुरावा आपण सगळे मिळून करू. आणि मी आज माननीय मुख्यमंत्र्यांना ट्विट पण केलंय की बाबा हे सगळे लोक बसले, सरकारने थोडं संवेदनशीलपणा दाखवावा आणि सगळ्यांनी तिथे जाऊन सरकारने काहीतरी मार्ग काढावा हे उपोषण म्हणजे बंद करण्यासाठी.
हो ताई. हो.
काहीतरी तुम्हाला शब्द तरी द्यावा किंवा काहीतरी तुम्हाला आधार दिला पाहिजे.
हो ताई.
राहू, प्लीज घरी सगळ्यांना माझा नमस्कार सांगा आणि तुमच्या आईला माझा आवर्जून नमस्कार सांगा.
हो ताई. हो ताई, सांगतो.
ओके, काळजी घ्या पण. हा, Okay, thank you, thank you.
हो ताई. हो हो ताई. हो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.